ती बाराचा बाराचा आवाज नाही विहिरीत घेत पोलचं वायर, ते ते वायरच्या त्या तारामध्ये ओवली होती माळ. मी बघितलेला प्रसंग सांगतोय काय आपले. आणि ती त्या तारात ओवलेली आणि ती तार, मी म्हणलं माळ अशी टाईट कस काय दिसते गड्या. त्यांना म्हणलं माळ बघून देऊ, म्हणलं हे असं कसं काय, म्हणजे ह्या अशी गोल राहिली ना ती आता जायना आणि इकडं व्हायना. म्हणून मी त्याला हात लावला, म्हणलं ही माळ अशी कस काय घातली म्हणले तुम्ही. म्हणलं ती तारात ओवली महाराज. म्हणलं आमच्या सगळ्या दोऱ्यातल्याच बुवा, तुमची तारात कस काय. म्हणला कधी कधी तार आल्यावर अडचणीत येतं म्हणला, म्हणून तारीत ओवल्यानंतर मग मला कळतं म्हणलं हाय आणि हाय आणि. आता तुम्ही सांगा, माणसं व्यक्तिगत डोकं या जगातले किती चालवीत असते विचारूच नका. मला तर त्यांचं कौतुक वाटतं, बरं झालं ते आपण लई सगळे मनाव घेत नाहीत, नाही तर हे शास्त्रज्ञच ठरले असते. घेत नाहीत मनाव आपण, नाही तर हे शास्त्रज्ञच ठरले असते. कशाला डोकं चालवते काय करते सांगता येत नाही. एक लक्षात घ्या, संतांचा विचार सोपा आहे. एक संतांचा विचार स्वीकारण्याकरता सर्वांना अधिकार आहे. दोन, आणि संतांच्या विचाराने चालण्यासाठी कोणालाही धोका नाही. तीन, आणि असा जो कोणी प्रवासी असेल त्या प्रवाशाच्या जीवनात फल निश्चित आहे, हा विश्वास संत परंपरेत आहे. आणि मग एवढं सांगून जर माणसं दोरीतच नाही चालत, लाईनीतच नाही चालत, तर त्याचा पश्चाताप प्रायश्चित्त काय अन्य जनाला मिळणार आहे का? नाही. जो तो ज्याच्या त्याच्या हानीला पोहोचणार आहे. कळालं का? आणि त्याचं दुःख भोगावं लागणार आहे. सुखाच्या प्राप्तीसाठी चाललेले प्रयत्न पण मिळत असलेलं दुःख भोगिल्याशिवाय पर्याय नाही. एका वाक्यात सांगतो, जीवनात असलेलं दुःख याच्याकडे सतत दुर्लक्ष फक्त संत करू शकतात, आणि जीवनात स्थायी भावाने असलेलं सुख त्याचा उपभोग सतत संतच घेऊ शकतात. विठ्ठल नाही ते दुःख येते आपल्याकडं. संतांनी दुःख हे यादीतूनच वजा केले. यही संस्पर्शजा भोगा दुःख येऊ नाही, ती येतंय ना.
पण पुढे सांगतात ह्या गोष्टीमध्ये कधीही न तेषु रमते बुधा. ज्ञानी मनुष्य कधीही या गोष्टीत थांबत नाही, ह्या गोष्टी प्राप्त झाल्या तरी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपल्याला साधी गोष्ट आहे, कीर्तनाला येताना जर कणगुळी एवढं किडकुलं जर आडवं गेलं, कीर्तन झाल्यावर नाही काला झाला तरी लोकांना सांगत राहतो, एवढं होतं इकून इकडं गेलं, एवढं होतं इकून इकडं गेलं. आणि कुठं गेलं ते कीर्तनाला जाताना? बरं झालं बाबा म्हणले, जोडीदार कोणीच नव्हतं ना म्हणून तर लय पंचायत झाली. काही सांगायची गरज आहे का? काला झाला तरी चार दिवस हेच. एक जण सुज्ञ माणूस म्हणला, कीर्तनाला गेल्यावर एवढं दिसलं ना आडवं गेलं म्हणला, पंधरा दिवस गेलेत म्हणला. कीर्तन कुणाकुणाची झाली ते तर लक्षात येणे राहिलं नाही. काय करा सांगा तुम्ही, म्हणजे आपलं लक्ष कुठं आहे? दुःख प्राप्त होतंय आणि प्राप्त झालेल्या दुःखाच्या स्मरणात आहे. कळालं का? महाराजांचं समीकरण लक्षात घ्या. हिंस्र पशुपक्षी असताना सुद्धा तिथे भगवंताचं भजन चाललेलं आहे. कळालं का? सर्प, विंचू, वाघ, सिंह अशा हिंस्र प्राण्याच्या तिथल्या प्रसंगात सुद्धा महाराजांनी भक्ती सोडली नाही. म्हणून महाराजांचं आपलं समीकरण असं दुरावल्या जात आहे. ते आहेत सुखी आणि आपण आहे दुःखी. भजन करा सांगतो. विठाला. तुम्हाला आम्हाला सुखात राहण्यासाठी सोपा मार्ग सांगितला, सगळ्यात सोपा सांगितला, पण स्वीकारला तर.
सोपेवर मामा सांगितली संती, सोपेवर मामा सांगितली संती, सोपेवर मामा सांगितली संती, सोपेवर मामा सांगितली संती. टाळ दिंडी हाती घेवोनिया नाचा नाचा, समाधीत सुख सांगावो, समाधीत सुख सांगावो, सांगावो.
सांगितले टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, ते सोपं सांगितलंय. टाळ दिंडी म्हणजे टाळ घेऊन दिंडीत जा, भजन करा. नसलं भजन येत तर नुसतं दिंडीत जा, टाळी वाजवून भजन करा. दोन्ही जमत नसलं तर दिंडीत जाऊन डाळिंब कुठं लिंबून आहेत कुठं काय आहे, निदान हे तरी माणसाला.
न मुक्त आहे ठीक आहे, पण भुक्त आहे तरी दोन्हीतून कोणतं तरी एखादं साध्य. मला हसायला येतं दिंडीत माणसाचं. एक जणाने मलाच आणून दिलं डाळिंब तोडून. खा म्हणला बाबा बसलात ना निवांत. म्हणलं कुठून आणलं? कुठून आणायचं. म्हणलं हे काय चांगलं आहे का? म्हणलं कोणाला विचारलं नाही काय नाही, खायची वस्तू आहे म्हणला, त्याला काय होतं? म्हणलं पहिलंच फिटाना आणि हे कुठं तयार केल्यावर फेडायचं? लय मोकळ्या मनाने माणसं दिंडीत राहतील. दिंडी सारखं समाधान नाही. चला आता मला काय झालंय, गाडी लोडनी चालली बाबा असल्यामुळे, बाबा समोर आहे तर कळालंय तर तुम्हाला काय खळखळ शेंगा अशा झटकेल्यावर मोकळे तुला. विठाला विठाला फ्रेश राहायचं आणि सरळ आणि सोज्वळ जीवन ठेवायचं बस. आपल्या जवळचं कोणी नाही ना आपल्या लांबचंही कोणी नाही, आपल्या भलाईचं कोणी नाही ना आपल्या हानीचं कोणी नाही. आपणच आपले जीवनाचे उभे शिल्पकार आहेत. आपण चांगले तर जग चांगलं. फक्त एवढंच ध्यानात ठेवायचं, हे जीवन शेवटच्या श्वासापर्यंत जाईपर्यंत देव आणि संत जीवनातून वजा होऊ द्यायचे नाही. जगातला आनंदच आहे. मी पदरच बोलत नाही. देव सखा जरी अवघे विश्व कृपा करी. हे विश्व आपलं समाधानाने जीवन जगू देते बरं का. सानिध्य म्हणतात त्याला, सानिध्य सुख. माझा विषय चालला होता की गोड प्रमाण दिलं, टाळ दिंडी हाती घेऊन येण्याचा मस्त आनंद आहे. मग भक्ती संप्रदायामध्ये संत सुखाचा सातत्याने उपभोग घेतात आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये दुःख ना कधी कधी सातत्याने दुःख प्राप्त होते, त्याचं कारण आहे. एक दुःख येण्याची प्रक्रिया आहे कर्म, बरं का, आणि दुसरी दुःख येण्याची कारण आहे वर्तमान माणसाचं कृत्रिम कर्म. चालू वर्तमान. काही काही माणसाला हाताने उद्योग वाढायची सवय आणि काही काहीला माग केलेले ते भोगावं लागतंय. असे दोनच समीकरण आहेत. बाकी दुःखाचा आणि आपला काही संबंध नाही. संतांच्या जीवनात जे आलं ते मागं काही घडलेलं असेल ते आलं. आपल्या जीवनात दोन्हीचा सामना आहे. मागचं चालू आहे हाताने वर्तमान बी चालू आहे, त्यांनीच माणसाला सुधारणा. पंढरपूरला गेलेल्या माणसाने उरलेल्या साखर पिशीत घालून आणावं का तिथून? इथं वयालाच गेली असती म्हणला. तुला काय करायची चंद्रभागात का टाकीना, तू मोकळा ये ना.
असं आहे. साखर घरापर्यंत पोहोचली नाही, एसटी तीन हजाराचं खिशात पाकिट गेलं. मंडळी म्हणली हे कशाला जाळा आणला तिकडून, ही साखर झाली म्हणली गोड, पण हे कशाला आणली? सकाळी चहा केला, दिला मालकाला. त्यांनी पित असताना पहिलाच घोट म्हणला, भाजीचं पातील होतं का काय रे म्हणला, तिखट चहा लागतोय. तिखट नाही लागत, साखऱ्या तिखट झाला. ह्यो आणलेला कुठून आहे, कुठून आणलेला आहे? तू गोड लागन का? नाही. पश्चाताप अनुताप होतो महाराज, लक्षात घ्या. का तर माणसाच्या वर्तमान कर्मावर माणसाची नजर असली पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. दुःख आपल्याला येतंय म्हणजे कर्मजन्य वर्तमान चुकीमुळे दुःख येत असेल, पण संत विचाराने जर चाललं ना तर पाठीमागच्या कर्माचा दुःखाचा परिणाम होत नाही आणि वर्तमान भावी सुखातून माणूस कधी बाजूला जात नाही. हे संतांचे काय प्रमेय संदेश आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात सुखाला आमच्या जीवनामध्ये कमी नाही. कारण का तर तो पंढरीश परमात्मा आमचे आहे.
विठ्ठल माझी माय, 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 आम्हा सुखावून काय, आम्हा सुखावून काय, आम्हा सुखावून काय, आम्हा सुखावून काय, आम्हा सुखावून
टाळी वाजवा, भजन करा.
गोड भजन आहे, लक्षात घ्या. म्हणून आम्हाला सुखाला उणं नाही. आमची आई कोण आहे तर परमात्मा आहे. कोणीतरी आपल्याला आश्रयदाता असा असावा की ज्याच्याकडे आपल्याला जे जे सत-, सतत पाहिजे ते ते त्याच्याकडे असावं. म्हणजे त्या आश्रयदात्याची काहीतरी आपल्याला किंमत आणि आपल्याला फायदा आहे. बरेच आश्रयदाते असे आहेत की ज्यांना आश्रय देतात त्यांच्याकडूनच चहा पितात. मग त्याला त्याचा लाभ काय? तो फक्त लाभाची वाट बघतो, बरोबर आहे की नाही? पण लाभ मिळत नाही. हजारो लाखो लोक जातात पंढरपुरात, पांडुरंगाचं दर्शन करतात आणि पांडुरंगाकडून अपेक्षा एकच असावी, देवा तू सुखरूप आहे ना, आमच्या जीवनामध्ये सुख असावं, आमचं तुझ्याकडे लक्ष आहे तर तुझं आमच्याकडे लक्ष असावं, एवढंच. पण पांडुरंगाकडे तसं नाही. जाणारे जेवढे जेवढे ते त्या सगळ्या सगळ्यांच्या ज्या ज्या काही अडचणी असत्या त्या अडचणी तिथं मांडते सगळ्या देवापुढं. अहो माणसं ऐकून घेणार तर देव कसा ऐकून घेईन? मला एका घरी चहा घ्यायला नेलं, बसलोत आम्ही. मी फक्त म्हणलं कसं काय चाललंय, त्यांनी जी सुरू केलं. हा, तीन दिवस झाले म्हणलं धावपळ चालली, बायला शिंग मोडलंय. पाहुण्याला फोन लावला तर म्हणले, पाहुण्याला फोन लावला तर तिकडं वासरू पाण्यात पडलं होतं म्हणले, तिकडं कुठानाच कसं झालं, सोपं नव्हतं. मला दादासाहेबांनी इकडून फोटो टाकले. काय भयंकर परिस्थिती होती. तुम्हाला पाणी वाढतंय, वाढलेलं आहे हे तुम्हाला डोळ्यांनी दिसत होतं आणि आमच्या झोपाच उडाल्या होत्या. काही काही म्हणायचे शिनपानाचा भरोसा नाही. हा, आणि पहिल्या तडाख्याला आम्हीच बिगर तिकिटाचे तुम्हाला भेटायला. सोपी गोष्ट नव्हती. का मी नेहमी सांगत असतो, लक्षात घ्या, या पंचमहाभूतात इतकी ताकद आहे ना भयंकर, लय ताकद आहे. पाणी आसन, वायू आसन, अग्नी आसन, पृथ्वी आसन, हे आकाश तत्व आसन, हे पंचमहाभूत इतकी ताकद यांच्यात. आणि हे पाचची पाचही बी आपल्यात आहेत.
पाची कुठे येतं? आपल्यातच आहेत. वायू आहे का नाही चालू आपला? आकाश तत्व आहे, मधी मधी कुठंतरी पोकळी, आणि जर पोकळी नसती तर सगळं जामच झालं असतं. म्हणजे आकाश तत्व सुद्धा आपल्यात आहे, वायू सुद्धा आहे. पृथ्वी तत्व म्हणजे हे जड, हे बरं लागतंय का नाही? हे पृथ्वी तत्व आहे. पाणी सुद्धा आहे. प्रत्येकाच्या शरीरात, पोटात, अंगात चार, साडेचार, पाच लिटर पाणी. अग्नी सुद्धा आहे. जर आग अग्नी नसता तर जेवलेलं पचन झालं. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता. म्हणजे अग्नी ही तत्व आहे, पाणी आहे, आकाश आहे, वायू, पृथ्वी ही पाचही तत्व आहेत. पंचमहाभूताचा हा देह आहे, ह्याच्यामध्ये पाचही तत्व आहेत. मग आपल्यात एका एका तत्वामध्ये इतकी ताकद आहे आणि हे पाचही ज्याच्यात आहेत त्या माणसात किती ताकद असेल. म्हणूनच या माणसाने या भूमीवरती अशी क्रांती केली. कळालं का? कुणी शास्त्रज्ञ झालाय, कुणी संविधानाचा विधाता झालाय, कुणी स्वराज्य स्थापन करणारा स्वराज्य स्थापन करता झालाय, कोणी कोणी गाथा रचना करणारे जगद्गुरु तुकोबाराय झाले, ज्ञानेश्वरीची रचना करणारे ज्ञानोबाराय झाले. बघा ना, तुम्ही विचार करा, ज्या मत्स्येंद्रनाथाच्या या भूमीमध्ये आपण वावरत आहोत, राहत आहोत, त्यांची सामान्य शक्ती नाही. कळालं का? हा परंपरेचा परमार्थच त्यांच्यापासून आहे. मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळला गहिनी प्रसादे आणि ज्ञानदेवा सार, ही परंपरा तिथून आहे. का तर त्यांना त्यांच्यात असलेलं गुण, त्यांच्यात असलेलं सामर्थ्य, त्यांच्यात असलेले हे सगळं कळालं, त्यांनी त्याचा लाभ घेतला. आता काहीचा नुसता लाभ चाललाय, जिवंत राहावं म्हणून वायू धरसोड धरसोड बस, अन्न पचावं म्हणून अग्नीचा वापर बस. तिसरी गोष्ट पाणी, कोरडं पडलंय म्हणून पाणी टाकीत राहायचं, कामाचं तर काही नाही. मला काही माणसाचं खरंच हसायला येतं. सकाळीच उठत दुसऱ्याला आंघोळीला टाकलेलं पाणी हे जाऊन नाणीत हजर होते. स्नान झालं की चहा तयार होतोय का कसा तोपर्यंत इकडंच कपडे घालविण्यात वेळ घालवणार. चहा तयार झाला की तिथं जवळ जाऊन पिणार. चहा पिल्याच्या नंतर लगेच चालले गावात. गावात गेले की तिथं बी कुणाचं दोघा चौघाचं बोलणं चालू असलं की तिथं जाऊन मुंडकं घालणार.
आणि त्या दोघा चौघाचं चहापर्यंत आलेलंच असतं, चला चहा पाजतो जाऊ द्या. हे लगेच म्हणणार बरं बरं चहा पिऊन मग बघू दुसरं. तुला कळालंय का त्यांचं काय चाललंय काय नाही, त्याला काही घेणं देणं नाही. साडेनऊ पावणे दहा वाजले, निघाला. चालले काय म्हणले, हा आवरला असेल ना म्हणला घरी. तिकडचा सुद्धा अंदाज त्याला येतो. घरी जाणार, जेवण करणार, जेवण केले की पुन्हा घरी येऊन सुटणार. काडीचं काम नाही, काय नाही, काही नाही. आणि भेटन त्याला सांगणार, काडीचं बघत नाहीत आपण. आता काडी लागली ना सगळी, काय बघशीलच का तुला, काय बघायलाच काय द्यावं तो याकडे, काय सांगा ना, काहीच नाही ना. बरं इकडे कीर्तन सप्ताह असला, इकडे जर आला, इकडे चार दोन जणाला अगोदरच म्हणून पंगत नंतर एक आधी रे, म्हणजे त्याच्या कीर्तन सुद्धा डोक्यात नाही. बस या पंचमहाभूताचा फायदा हे असा करतील काही काही. हे बघा ना, एकेकाने एक एक गुण काय मिळवला आहे, कळालं का? आणि महाराष्ट्रात सांगतो, वारकरी संप्रदायात सांगतो, मत्स्येंद्रगडासारखे गुणवान आणि खरोखर सर्वांचा मेळावा, आपापसात प्रेम. लय संस्थानावर जातो मी, प्रत्येक संस्थानावर जातो, किती संस्थान. हा ठाकूर बाबाच्या गेलोय, परभणीकडे गेलोय. दुसरं एक संस्थान आहे माझ्या निदर्शनास बाबा, मोतीराम महाराजांचं संस्थान, अच्युत महाराज दस्तापूरकर, त्यांचा एक असाच आणि आपलं मच्छिंद्रगड. बास. हो, मी म्हणतो इथले लहानाले लेकरं रडायला लागले तरी काळी दोन काळी एक मधीच रडत असते, स्वर धरून, असं कुणीकडं रडायचं नाही. ते आमच्याकडं तर तिकडं तर विचारूच नका. हो, लेकरू रडलं तरी माणूस रडल्याचा आवाज येतो. विठ्ठला, काय सांगायचं तुम्हाला, वरती एका वाडीला गेलो, तिथं कीर्तन संपल्यावर जागर सुरू केला आणि त्यात अभंग, पांडुरंगा अलीकडे आणि मला पलीकड न्या. आता त्याचं काय नडलंय बा तुला पलीकड न्यायला? हे अभंग आहेत होय. मी म्हणलं कशात आहे अभंग आहेत? येतंय तसं म्हणतोच महाराज, तुमचं नारळ दिलं असलं तर जावा. काय करायचं म्हणलं घेणं देणं. मला सांगायचं तात्पर्य, माझा विषय चालला होता की आपल्यामध्ये एवढी समृद्धता असताना, शक्ती असताना आपण त्याचा उपयोग करून घेत नाही. आणि या उपयोग करण्यासाठी आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे विचाराचे संत आहेत. कळालं का? ज्याप्रमाणे पंचवानर नल नील जांबवंत हनुमानजी सुग्रीव हे समुद्राच्या तीरावर गेले आणि गेल्याच्या नंतर शोध लागला, आई साहेबांना रावणाने नेलेलं आहे.
पण शंभर योजने हा समुद्र पार कुणी करायचा? हे चौघ जण म्हणले आपली तर टप्परच नाही म्हणले पलीकडे जायची. ते जांबवंत म्हणला आता माझं तर वयच झालंय म्हणला, आहे का नाही? नल नील नको म्हणले. सुग्रीव म्हणला गेलो असतो पण म्हणला माग राज्य कारभार बघावं लागेल म्हणला. म्हणजे कुणाचं काय आणि कुणाचं काय. काय काय जरी म्हणलं कीर्तनाला चला, ही चुकाट्याचं नको बा म्हणला, दिवसा असतं तर आलो असतो, आता नको, आमच्या घरातले सगळे जायचेत म्हणला, मी राहतो इथंच. ते राहिलं, सगळे घरातले कीर्तनाला आले आणि माग साप आला असा आणि मग त्याला कीर्तनकार दिसायला लागला. तिकडंच गेलो असतो तर बरं झालं असतं म्हणलं. अरे देवा वाचव म्हणला आता याच्यातून. काय माणसं कुठं कुठं चाललेत, स्वार्थ कुठं जागा ठेवा काही कळतो का? हे पांजून तिथं थांबल्यानंतर जांबुवंताला वाटलं ताकद फक्त कोणात आहे, हनुमानजी. पण ती आता जागी करावं लागेल ना, हा जागी करावं लागेल. जांबुवंताने सांगितलं हनुमानजी तुमच्या शक्तीचा अंत नाही लागत कुणाला. म्हणले कस काय? अहो जन्मताच तुम्ही सूर्याला मिठी मारायला गेले, तुमची अद्भुत शक्ती आहे. सूर्य कुठं, तुम्ही कुठं होते? बरं तुमची अवस्था कोणती? बाल अवस्था होती, जन्मल्या जन्मल्या. आता तुमचं वय कुणीकडे झालं, तुमची शक्ती किती? आणि शंभर योजनेने समुद्र हे किरकोळ आहे तुमच्या पुढं. लगेच हनुमानजी म्हणले सारखं बरं बाजूला आता, लगेच उड्डाण. तसं आहे आपल्या सगळ्यात ही शक्ती, सगळ्यात परमार्थ करण्याचा गुण आहे, स्वाभाविक आहे. कारण ज्ञानोबाराय खोटं बोलणार नाही, मनुष्य जात सकळ स्वभावता भजनाशी प्रत्येकात आहे.
भजनशी.
पण हे प्रत्येकातला गुण जागा करण्याकरता फक्त संत परंपरेचं कीर्तन आणि प्रवचन आहे. ज्याला याच्यात लाभ करून घ्यायचा आहे त्यांनी घ्यावा, ज्याला करून घ्यायचा नाही तसं काही संप्रदायाचं काही बिघडलं नाही. काही काही गावातलंही कीर्तनाला लोक येत नाहीत आणि कीर्तनाला लोक येत नाहीत. मी म्हणतो लोकच कीर्तनाला कशाला आणायचे? अहो कीर्तन ऐकायला आलंय, इथं कीर्तन आहे म्हणून जो जातो तो भाग्यवान आणि देवाचा नातलग आहे. बळच कीर्तनाला काय करायचे हाकून आणून? काय काय गावातलंही दोन चार माणसं पुढं बसा, इकडं बसा, तिकडं बसा. ते म्हणले इकडं तिकडं ताण देत असले चला गाड्या उठून.
त्याच्यापेक्षा ज्याला आस्था आहे त्याला बोलवायची गरज नाही, आणि ज्याला आस्था नाही त्याला कितीही बसून ठेवलं तरीही त्याला हा, काही गरज नाही. हो, हे भगवंताशी नातं आहे. अहो रात्री अडीच वाजता जर एखाद्या दुर्घटनेचा जर पाहुण्या रावळ्याचा फोन आला तर तिथून पुढे माणूस अंगात शर्ट न घालता, हातात बॅटरी न घेता इकडे तिकडे चौकशी करतो, जीपवाला आहे का, जावा लागल. अडीच पावणे तीनला रात्री का त्याच्या नातलागाच्या ठिकाणी दुर्घटना आहे. तो विचार करतो कशाचा नाही का नातंय म्हणून. आणि ज्याचं भगवंताशी नातं आहे ना, ऊन वारा पाऊस काही असो, मच्छिंद्रगडाची वारी म्हणजे वारीच. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.